हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर झटपट कुकरमध्ये आपण आहे ना छान अशी मटर पनीरची बिर्याणी बनवलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट अशी होते आणि खायला आहे ना मस्त भन्नाट चवीची अशी मटर पनीरची बिर्याणी ना बनवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि पाहू शकता मस्त अशी आपली आहे ना मटर पनीर आपल्याला आहे ना बिर्याणी बनवायची आहे. तर हे बघा, इथे मी आहे ना तांदूळ घेतलेला आहे. आता हा तांदूळ आहे ना एकदम जुना असा तांदूळ आहे. बिर्याणीसाठी आहे ना जुन्या तांदळाचा वापर करायचा. शेला तांदूळ आहे किंवा तुम्ही बासमती तांदूळही घेऊ शकता. आता माझ्याकडे इथे शेला तांदूळ आहे आणि मी ह्या डब्याचं आहे ना माप घेणार आहे. तर हे 2 डबे आहेत ना मी तांदूळ घेणार आहे. बिर्याणीसाठी आहे ना जुना तांदूळच घ्यायचा, म्हणजे छान भात आपला आहे ना एकदम लांब सडक आणि मोकळा होतो. तर इथे मी 2 डबे तांदूळ घेतले आणि तांदूळ पहिल्यांदा स्वच्छ असे आपल्याला आहेत ना 2 ते 3 पाण्याने आहे ना छान हाताने ना असं हलक्या हाताने चोळून चोळून आहे ना धुवून घ्यायचे. हे बघा, छान असं 2 ते 3 पाण्याने आपल्याला तांदूळ धुवून घेतलेत मी. आता आहे ना त्याच्यामध्ये पाणी टाकूयात आणि अर्धा ते पाऊण तास आपल्याला तांदूळ पाण्यामध्ये ना भिजत ठेवायचे. आता इथे मी आहे ना पनीर घेतलेले आहे. तर पाव किलो पनीर आहे आणि पनीरचे आहेत ना हे बघा ह्या पद्धतीने एवढे आहेत ना असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यापेक्षा मोठेही तुकडे करू नका किंवा पातळ लांब असे तुकडे करू नका, कारण मग ते हलवताना ना तुटतील. म्हणून ह्या पद्धतीने एवढ्या साईजचे आहेत ना छान असे पनीरचे काप करून घेतलेले आहेत. आणि तांदूळ पण बघू शकता मस्त असं आहे ना भिजलेला आहे. आणि ते ना फ्रोझन मटर घेतलेला आहे, तर पाव किलो मटर घेतलेला आहे. आणि इथे आता भात शिजवण्यासाठी आहे ना एका पातेल्यामध्ये ना पाणी गरम करायला ठेवले. पाणी छान असं उकळलेलं आहे, तर त्याच्यामध्ये खडे मसाले टाकूयात. तर 3-4 तेजपत्ता टाकला आहे, एक मोठी अशी दालचिनी, एक मसाला वेलची, 2 हिरवी वेलची, 4 ते 5 लवंग आणि 7-8 काळी मिरी आणि अर्धा चमच जिरं टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकूयात आणि हे मसाले आहेत ना छान असे 2-3 मिनिट आपण पाण्यामध्ये आहेत ना उकळवून घ्यायचे आहेत. तर हे बघा मसाल्यांमुळे ना पाण्याचा कलर आहे ना असा बदललेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्ध लिंबाचा रस टाकायचा, म्हणजे भात आपला एकदम पांढरा शुभ्र असा होतो.
पाणी छान असं खळखळ उकळलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. ह्याच्याने ना छान आपल्या भाताला आहे ना चव छान येते. आता ह्याच्यामध्ये व्यवस्थित असं नितळून आहे ना तांदूळ घेतलेले आहेत आणि आता आपण तांदूळ टाकूयात. तांदूळ टाकलं की पाणी आपलं थोडंसं थंड झालेलं आहे दिसतंय तुम्हाला. गॅस फास्ट ठेवायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात हे. आणि बघू शकता भात शिजताना ना मोठ्या पातेल्याचाच वापर करायचा. भात असा आपला छान मोकळा असा खळखळ शिजला पाहिजे. हे बघा ह्या पद्धतीने आता भात छान असा आपला आहे ना 80 ते 90% आपल्याला शिजवायचा आहे. हे बघा छान असा राईस आपला शिजलेला आहे. आता आपण आहे ना एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. आपण चिकन बिर्याणी बनवतो ना त्यावेळेस भात आपला अगदी 80% शिजवला तरी चालतो, पण आपल्याला मटर पनीरची बिर्याणी बनवायची त्याच्यामुळे भात आपल्याला आहे ना 90% शिजवून घ्यायचा. अगदी 10% फक्त आपण वाफेवरती दम दिल्यानंतर तो शिजेल. हे बघा छान असा राईस आपण चाळणीमध्ये ना काढून घेतलेला आहे. आता आपण ग्रेव्ही बनवायला घेऊयात. तर कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये ना तेल टाकूयात. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण पनीर भाजून घेणार आहे. पनीर भाजताना ना तेल चांगलं कडकडीत असं गरम पाहिजे, नाही तर पनीर खाली चिकटतं. तेल चांगलं गरम झालं की पनीर आहे ना अजिबात खाली चिकटत नाही. पाहू शकता हे बघा. आणि हलक्या हाताने आपण हलवून घेणार आहे. गॅस मीडियम ठेवलेला आहे आता. आणि छान असं पनीर आपल्याला आहे ना भाजून घ्यायचं आहे. तर पनीर छान असं भाजलेलं आहे पाहू शकता. आता आपण एका ताटामध्ये ना काढून घेऊयात. तर इथे मी सगळं पनीर काढून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये तेच तेल आहे त्याच्यामध्ये मी इथं आलं आणि लसूण आहे ना ताजं ताजं असं खिसून घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता, जर नसेल तर तुम्ही आलं आणि लसूण आहे ना ह्या पद्धतीनं खिसून घ्या. आणि हे तेलामध्ये टाकलेलं आहे आणि 1 मिनिटभर याचा कच्चापणा जास्तपर्यंत आपल्याला हे ना परतून घ्यायचं आहे. खूप सुंदर सुगंध येतोय आलं लसूणचा. आता 2 ते 3 कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत. कांदा टाकलेला आहे आणि कांदा आपल्याला आहे ना भाजून घ्यायचा आहे.
हे बघा, कांदा छान असा आपला अजून भाजलेला आहे. अजून आपल्याला भाजायचा आहे कांदा. आता याच्यामध्ये 2 हिरवी मिरची मध्ये कट दिलेला आहे आणि टाकलेली आहे. आणि छान असं परतून घेऊयात. एकसारखा कांदा हलवत राहायचा म्हणजे कांदा सगळा व्यवस्थित असा भाजला जाईल. आणि छान कांदा आपला हे बघा गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता इथे टोमॅटोही ना बारीक चिरून असा घेतलेला आहे. टोमॅटो टाकूयात आणि टोमॅटोही आपल्याला आहे ना व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. आता टोमॅटो भाजतानाच आपल्याला आहे ना चवीनुसार आहे ना मीठ टाकायचं आहे. टोमॅटो भाजताना मीठ टाकलं ना की टोमॅटो आपला पटकन असं आहे ना मऊ होतो, छान असा भाजला जातो. व्यवस्थित असं मिक्स करूयात आणि टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला आहे ना भाजून घ्यायचं आहे. हे बघा छान असं भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मटर टाकूयात. तर इथे मी पाव किलो पनीर आणि पाव किलो मटरचा वापर केलेला आहे. आणि ही बिर्याणी ना अजिबात कोरडी होत नाही, एकदम मसालेदार अशी बिर्याणी होते. छान असा परतून झाले. आता इथे मी कांदा आहे ना अगोदर तळून घेतलेला आहे. आता ह्याच्यातला अर्धा कांदा मी आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे. व्यवस्थित असं परतून घेऊयात. पुदिना आहे, पुदिन्याची अगदी 10 ते 12 पानं आहेत, ते आपण आहे ना चिरून टाकूयात. मस्त पुदिन्यामुळे पण आहे ना छान फ्लेवर येतो. छान असं परतून घेऊयात. आता इथे मी एव्हरेस्टचा आहे ना बिर्याणी मसाला घेतलेला आहे. ह्या अख्खं पाकिट आहे ना मी 10 रुपयेवालं त्याचा वापर करणार आहे. आता हळद टाकलेली आहे, कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, मिरची पावडर आणि धना पावडर टाकलेला आहे. छान असं हे परतून घेऊयात. गॅस मिडियमच ठेवलेला आहे. आपल्याला हे ना छान असं परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना लगेचच पनीर टाकायचं नाही, पनीर आपल्याला नंतर टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी आहे ना फ्रेश असं दही टाकलेलं आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही आहे ना छान अशी तयार होते. दही टाकल्यानंतर गॅस 1-2 मिनिट फास्ट करायचा आणि एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे दही आपलं आहे ना फाटलं जात नाही. आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असं आपली ग्रेव्ही आहे ना इथे तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पनीर टाकणार आहे. पनीर टाकल्यानंतर आहे ना अगदी हलक्या हाताने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. पनीर आपलं आहे ना तुटू द्यायचं नाही आहे, हलक्या हाताने ना छान असं हलवून घ्यायचं.
पाहू शकता. आणि ह्याच्यावरती आपण झाकण देऊन आहे ना एक 3 ते 4 मिनिटाची आहे ना मीडियम गॅसवरती एक वाफ काढून घेऊयात. तर पाहू शकता कसली भन्नाट अशी आपली ना भाजी दिसते, पाहू शकता. अशी ही भाजी आपण चपाती भाकरीसोबत खाऊ शकतो. 3-4 मिनिटाची वाफ काढलेली आहे. पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा एक 4 मिनिटाची मीडियम गॅसवरती आपण वाफ काढून घेणार आहे. म्हणजे आपली ग्रेव्ही आहे ना अगदी परफेक्ट अशी आहे ना तयार झालेली आहे. तर बघू शकता व्यवस्थित असं हे मिक्स करून घेणार आहे आपण. आणि आपल्याला ह्याच कुकरमध्ये ना दम द्यायचा आहे. तर सगळीकडे व्यवस्थित आपलं ही भाजी आहे ना ग्रेव्ही ती व्यवस्थित असं पसरवून घेऊयात. आणि ह्याच्यावरती आपल्याला आता तळून घेतलेला कांदा टाकायचा, कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली आणि आता ह्याच्यावरती आपण राईस टाकणार आहे. आणि पाहू शकता इतका मोकळा असा राईस झालेला आहे आणि एकदम एकदम लांब असा झालेला आहे. आणि सगळा राईस आपण आहे ना ह्याच्यावरती टाकून घेणार आहे. बघा राईस टाकलेला आहे सगळा आणि अगदी हलक्या हाताने ना थोडंसं असं हलक्या हाताने दाबून घ्यायचा आणि वरून तळलेला कांदा टाकायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता ह्याच्यावरती आपल्याला तूप आणि काजू टाकायचे आहेत. तर इथे मी तडक्याचं जे भांडं आहे ते घेतले, त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि काजू घेतलेले आहेत आणि ते छान असे गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुपामध्ये काजू तळल्यानंतर आहे ना खूप सुंदर लागतात. आणि हे सगळं तूप आपल्या राईसवरती ना सगळीकडे व्यवस्थित टाकून द्यायचं आणि झाकण लावायचं. आणि अगदी बारीक गॅसवरती आपल्याला आहे ना कुकरचं झाकण लावून आहे ना कुकरची शिट्टी काढलेली आहे, बारीक गॅसवरती एक 10 ते 15 मिनिटाचे आहे ना छान असा दम देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असा दम दिलेला आहे. तर झाकण उघडल्यानंतर ना इतका सुंदर घमघमाट असा सुटलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.